पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हा, ते
तुम्ही फार काठीने टवचित होता आजीला आमच्या. कुठले आहेत तुम्ही?
आपल्या जा- मंठा तालुका जामणा जिल्हा.
आम्ही जाणार
नाही, तीन वर्ष.
त्र्याण्णव वर्षाचे आहेत.
ते फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
आणि आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय म्हटलं, तुम्ही मागायलाच आले.
आता दुकान माझ्या चालू मी. हो हो.
आणि मग ते म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
हा हा हा.
मग आता घेतली, कोणती पोत घेतली?
ही काय ही माळ घेतली आता ही.
बर, आणि ती वाटी?
हो.
बर.
आता याचे पैसे किती होते मग?
ते-
पैसे का?
हा?
तुम्ही किती काढले? बाप, भरपूर आणले हो.
हम्म.
अकराशे वीस रुपये लय झाले.
हे काय करत नाही पुन्हा पैसे.
अरे बाप.
तरी पडले तर आहेत ना माझ्याकडे पैसे.
आजी, किती पैसे?
ते हजार.
हजार.
एक हजार.
अकराशे. आणि हे मोजा.
अकराशे. हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला.
हम्म. हा. हा.
नगर.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची.
हा. हम्म. हम्म.
हा, घालताना.
हा.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हम्म.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही काय. बाबा तुमच्या एवढा कोणता वागला ना.
द्या द्या द्या, द्या. हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायची ते द्या.
नाही, काही पैसे घेतले काही.
एक हजार.
नाही.
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सरळ कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये. आता मी हे जपून ठेवणार.
नाही नाही.
हा, तुमचा आशीर्वाद.
आशीर्वाद.
देवा काळजी माझ्या देवा काळजी.